देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंवर घनघनात उद्धव ठाकरे जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचले तेव्हा मनापासून दुःख झालं कुठल्याही जातीचं चाल लांगुल चालन आम्हाला जमत नाही अमरावतीच्या वरुड तालुक्यातील डॉक्टर अनिल बोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने महासभा आयोजित केली सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात म्हटले की एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे असं करतात आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावती दौऱ्यावर होते यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आता सतर्कतेनं निवडणुकीला सामोरे जायचं आहे हे कोणीही विसरू नये असं ते म्हणाले खरंच हिंद सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्वलंत हिंदुत्वाचा प्रचार केला पण त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हिरव्या झेंड्याच्या तलावर नसताना पाहिल्यावर मला खूप वाईट वाटलं असा टोला फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना लगावला आणि मला खरं म्हणजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटत बघा कधी कधी पक्ष फुटतात पक्ष वेगळे होतात एकमेकांशी पटत नाही पण ज्यांनी जाजमल्य हिंदुत्व सांगितलं ते हिंदूदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हेही जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचताना मी बघितले त्यामुळे मला मनापासून दुःख झालं की आता या ठिकाणी खरं म्हणजे कोणाकडनं आपण अपेक्षा करावी आणि म्हणून आमचा विरोध कुठल्या जातीला धर्माला नाही आहे आमचं म्हणणं एवढंच आहे लागून चालून चालणार लागून चालून आम्ही खपवून घेणार नाही सगळ्यांना या देशात समान यांच्या मतांच्या भरोशावर आम्ही निवडून येऊ असं जर कोणी सांगत असेल तर त्याला कधीतरी आपण उत्तर देणार आहोत की नाही हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी उत्तर द्यायचं आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे हे जे काही या ठिकाणी झालं ना हा संयोग नाही आहे हो हा एक प्रयोग आहे पहिल्यांदा प्रयोग केला कर्नाटकात तिथे यशस्वी झाले मग प्रयोग केला भारतामध्ये आणि आता महाराष्ट्रातील तोच प्रयोग करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे पण मला विश्वास आहे